हॅलो गाईज, नमस्कार मनापासून सगळ्यांचं. आज माझा दुसरा ब्लॉग आहे, दुसरा ब्लॉग. तर सुरुवात करू आपल्या ब्लॉगला. ब्लॉगची सुरुवात तर पहिल्यापासून झाली आहे. आपल्या पहिल्या ब्लॉगला तुम्ही रिस्पॉन्स नाही दिला, काय नाही, भिणार नाही भाऊ, मेहनत करणार, ब्लॉग टाकणार डेलीचे. आणि चला गाईज, आपण सध्याच आपण जो आता मी तुम्हाला माझ्या घराचा टूर देणार आहोत. रात्रीचे आता 6:45 वाजले, 6:45 वाजले. चला टूर देतो माझ्या घराचं तुम्हाला. तर गाईज, हे जे रूम आहे, हे माझी रूम आहे, हे माझ्या घरातली रूम आहे. आणि इकडे बाथरूम आहे, हे बाथरूम. आणि हे जे आहे हे संडास, आपलं जे संडास आहे. आणि इकडे माझा माठ, इकडे माझे आई भांडे घासत असतात, माझे भांडे. आणि हे जे रूम आहे हे भुतिया रूम आहे, सॉरी गाईज भुतिया म्हणतो, माझी गेमिंग रूम आहे इकडे, की हे माझी रूम आहे. आणि हे देवघर, जय सियाराम, हे देवघर आहे गाईज. आणि हे किचन आहे, हे किचन आहे, इथे आमचं जेवणाचं सगळं व्यवस्थापन होतात. आणि चला पहिले मी तुम्हाला माझी गेमिंग रूम दाखवतो. माझी गेमिंग रूम खूप अंधार आहे, पहिले लाईट लावून देतो भाऊ आपण. लाईट लागलेला आहे गाईज, हे बघू शकता, हे माझी थोडीशी गेम. आणि हे कापूस आहे आपल्या वावरातला, ब्रँड न्यू कापूस गाईज, तुम्ही पाहू शकता आपल्या वावरातला ब्रँड न्यू कापूस. आणि ही माझी गेमिंग रूम गाईज, अंधार आहे, तुम्हाला काही दिसत नसेल तर जाऊ द्या, काही नाही होत, थांबा थोडंसं पाहतो मी. हे बघा गाईज, हे माझी गेमिंग रूम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथं आहे. हे बघा गाईज, हे माझी छोटीशी गेमिंग रूम आहे. जेव्हा माझे चांगले सबस्क्रायबर होईन तेव्हा मी गेमिंग रूम मोठी करेल, थोडीशी वाढवेल. आणि हे माझी आई आहे. आणि हे बघा गाईज, TV आहे इथं, हे बघा. आणि हे माझ्या घरची गाडी आहे, स्प्लेंडर, स्प्लेंडर प्लस, ज्यावर गणगण गणात बोती लिहिलं आहे. आणि माझं घर बाहेरून दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे माझं घर आहे. एवढं मोठं म्हणजे 9000 स्क्वेअर फूटचं घर आहे माझं. मित्रांनो, थंडी खूप वाढलेली आहे आणि मी तापावर आलोय बसायला. चला ताप शेकू मित्रांनो थोडंसं आपण. हे बघा इथं ताप आहे, मस्त ताप शेकू भाऊ. थंडी लय लागली यार एवढ्यात. मित्रांनो कमेंट करून सांगा तुम्ही तुमच्या जिल्ह्यात तुमच्या गावात थंडी आहे का नाही आहे. थंडी सगळ्या इकडे असणार, पण तुमच्या गावात असं आहे का नाही आहे मला सांगा कमेंट करून, ठीक आहे ना मित्रांनो. हे बघा, हे जे गल्ली आहे ह्या गल्लीत मी राहतो आणि रात्रीची ही गल्ली खूप सुनसान होऊन जाते मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आपण उद्या भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.